कपा काय पिता बशीत जबरदस्तीनं नको मतदान करा खुशी आणि येत्या एकोणीस ये एप्रिल दोन हजार चोवीस पासून थेटरात जाऊन बघा मराठी चित्रपट गेलं <laughs> आबा राव पावठी कड पहा सहा सष्ट वर्षाचा माणूस आहे खर ती रिटायरमेंट ची वेळ आहे आमच्या सारख्यांना आशीर्वाद देण्याची वेळ आहे <laughs> पण माणूस हटाना माग निघचना बाहेर <laughs> अंड आणि आमदार कधी फुटतील त्याचा नेम नाही केली पातळ कडी ग बया माझ्या माग लावली शिडी बया माझ्या माग लावली शिडी बया माझ्या माग लावली शिडी ग बया <laughs> आता मात्र धरली म्या नाडी प्रवेशाने सुटली सारी कोडी पक्षच बदललाय म्या साहेब आता पक्ष एक एकच गाडी जमली मला ही राजकारणातली लाडी आणि आता कोडी सोडून चाकतो गोड फोडी ग बाया तुमच्या महाग लावतो शिडी तुमच्या शब्दाबाहेर गाव नाही थंडी पडली लोकशाही तुम्हीच दादा तुम्हीच भाई